1 कोटी 5 लाखांचे दागिने घेऊन पसार झालेल्या चोरट्याला नौपाडा पोलिसांनी अटक केली आहे. राहुल मेहता असे या चोरट्याचे नाव आहे. राहुल हा तलावपाळी परिसरातील राजवंत ज्वेलर्समध्ये सेल्समन म्हणून काम करत होता. त्याने ज्वेलर्स मालकाचा विश्वास संपादन करून दुकानातील 38 सोन्याचे हार, 24 कर्णफुलं, 3 चैन, 5 बाजूबंद असा एकूण 1,05,55,766 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला होता. हे दागिने घेऊन फरार झाल्यानंतर तो पोलिसांना गुंगारा देण्यासाठी मीरा रोड, मुंबई, इंदोर, गुजरात अशा ठिकाणी जात होता. त्यानंतर तो आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी मीरा रोडला येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी सापळा रचून त्याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून पोलिसांनी 26 हार, 21 कर्णफुलं, 3 चैन असा 62,10,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. उर्वरित मुद्देमालाचा police तपास करत आहे.
ठाण्याचे राजवंत ज्वेलर यांच्या दुकानामधून त्यांचा विश्वासू नोकर होता, त्यांनी जवळजवळ 1600 ग्रॅम सोनंचा अपहार केला होता. तो त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी नौपाडा police स्टेशनमध्ये त्याबाबत तक्रार दिली. तपासामध्ये आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. तो मूळचा राजस्थानचा आहे, पण गेले काही वर्षापासून नौपाड्यात राहत आहे आणि त्याच्याकडनं 900 ग्रॅमचं सोनं आम्ही रिकवर केलेलं आहे आत्तापर्यंत. त्याची PC 30 तारखेपर्यंत आहे आणि तपास अजून सुरू आहे. त्याच्याकडे स्टॉक पूर्ण असायचा. स्टॉक असतो म्हणजे तो स्टॉक त्यांच्या तिजोरीत ठेवावा लागतो दररोज संध्याकाळी गेल्यानंतर आणि तो चेक करून दुसऱ्या दिवशी मालकाला ओके आहे का हा रिपोर्ट द्यावा लागतो. तर हा रिपोर्ट कमी जरी असला तरी ओके म्हणूनच देत होता आणि मालकाचा त्याच्यावर विश्वास होता, त्यामुळे त्यांनी तो स्वतःहून कधी चेक केला नव्हता स्टॉक. पण ज्या दिवशी 8 तारखेला तो कामावर आला नाही, दुसऱ्या सेल्समनला त्याचा चार्ज दिला होता, गिराईक होतं त्यामुळं, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस स्टॉक बघितला त्यावेळेस त्याला तो कमी आढळला आणि त्यांनी मग मालकाला सांगितलं की हा स्टॉक कमी आहे. त्यानंतर त्यांनी पूर्ण शॉपचा आढावा घेतल्यावर तेवढ्या प्रमाणावर सोनं गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं.
सर, कधीपासून हा चोरी करत होता? चोरी?
साधारण नोव्हेंबर 23, नोव्हेंबर 23पासून तो चोरी करत होता.